विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे, विद्यार्थी हिताचे निर्णय घेण्याच्या उद्देशातून गडचिरोली येथे गोंडवाना विद्यापीठ सुरू करण्यात आले आहे. मात्र कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांचे विद्यार्थी हिताचे निर्णय घेणे, गुणवत्तापूर्ण शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे याकडे कायम दुर्लक्ष आहे. विद्यापीठाचा कारभार ते मनमानी पद्धतीने चालवीत असल्याने विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय करीत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कुलगुरूंना हटवा, विद्यापीठ वाचवा अशी मागणी राज्याचे राज्यपाल यांच्याकडे पत्रातून करण्यात आल्याची माहिती सिनेट सदस्य प्राध्यापक डॉक्टर दिलीप चौधरी व प्राध्यापक निलेश बेलखडे, डॉक्टर मिलिंद भगत यांनी दिली.
कुलगुरू डॉक्टर बोकारे हाय हाय
हाय हाय हाय हाय.
कुलगुरू हटाओ, विद्यापीठ बचाओ.
विद्यापीठ बचाओ, विद्यापीठ बचाओ.
कुलगुरू हटाओ, विद्यापीठ बचाओ.
विद्यापीठ बचाओ, विद्यापीठ बचाओ.
सिनेटमध्ये मनमानी करणाऱ्या कुलगुरूंचा
निषेध असो, निषेध असो.
सिनेटमध्ये मनमानी करणाऱ्या कुलगुरूंचा
निषेध असो, निषेध असो.
अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या कुलगुरूंचा
निषेध असो, निषेध असो.
बजेट सिनेटमध्ये आम्ही ज्यावेळी विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं बजेटरी प्रोव्हिजन ज्या गेल्या वेळी केल्या होत्या 725 लाख रुपयाच्या, त्या फक्त 20 लाख रुपये खर्च झाल्या. मग यावेळी पुन्हा आपण त्या कशाला करतो आहे किंवा अनेक प्रकारच्या त्रुटी ज्या अर्थसंकल्पात होत्या त्या दुरुस्त करायची विनंती केली. त्यावेळी कुलगुरूंनी आम्हाला सांगितलं की एकही दुरुस्ती होणार नाही, जसंच्या तसा तुम्हाला बजेट सादर करावा लागेल आणि त्याच्यामुळे कुलगुरूंच्या या मंजूर करावा लागेल. त्यामुळे कुलगुरूंच्या या हेकेखोरपणाच्या याच्यामुळे आम्ही निषेध नोंदवला आणि सभात्याग केला.